स्वामी भक्त हो, आजचा स्वामींचा संदेश आहे, मेहनत, थकवा आणि जबाबदाऱ्यांच्या ओझ्यातून संतुलनाकडे जाण्याचा प्रवास. तू खूप मेहनत करत आहेस हे स्वामींना दिसत आहे. तू थकली आहे हेही त्यांना जाणवत आहे. आणि तू सगळ्यांची जबाबदारी उचलत आहेस हे तर त्यांना आधीपासून माहीत आहे. पण जीवन फक्त ओझं उचलण्यासाठी नाही, जीवन संतुलन शिकण्यासाठी आहे. आजचा हा संदेश तुला आठवण करून देत आहे. मेहनत कर, पण स्वतःला हरवू नको. जबाबदारी घे, पण स्वतःवर अन्याय करू नको. कारण स्वामी म्हणतात, संतुलनातच शांती आहे. शांत बस आणि माझं ऐक. तू थकली आहेस हे मला माहीत आहे. तू एकटे झगडते आहेस हेही मला माहीत आहे. पण तू जी मेहनत करत आहेस ती माझ्या नजरेआड गेलेली नाही. तुला वाटतं, मी एवढं करते पण फळ का दिसत नाही? पण बीज पेरल्यावर लगेच झाड उगवत नाही. मातीखाली आधी मूळ मजबूत होतात. तू शिकत आहेस, तू घडत आहेस, स्वतःला आकार देत आहेस. जगाला दिसतंय तुझं काम, पण मला दिसते तुझी निष्ठा. तू प्रत्येक दिवशी थोडं थोडं करून स्वतःचं भविष्य कोरत आहेस. जसं कारागीर मूर्ती घडवतो, तसं तू तुझं आयुष्य घडवते आहेस. यश एकदम मिळत नाही, ते साठवत जातं. प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक अपयश, प्रत्येक अश्रू, प्रत्येक जागवलेली रात्र, हे सगळं व्यर्थ नाही. तुझ्या हातात सध्या फक्त काम आहे, पण माझ्या हातात तुझं फळ आहे. ही वेळ तुला का दिली आहे? कारण तुला मोठं बनवण्यासाठी. तुझ्यातली क्षमता तुला अजून कळालेली नाही. जर तुला सर्व काही आता मिळालं असतं तर तू त्याची किंमत ओळखली असतीस का? तू जे शिकते आहेस, धीर, सातत्य, शिस्त, निष्ठा, हेच तुझं खरं धन आहे. कधी कधी तुला वाटतं, मी इतकी प्रामाणिक आहे, मग वाट्याला संघर्ष का? कारण स्वामी म्हणतात, मी तुला सामान्य जीवनासाठी नाही निवडलं. तुझ्या आयुष्यातली ही मेहनत उद्याच्या आशीर्वादाची तयारी आहे. आज तू घडते आहेस, उद्या इतरांना घडवशील. जर आज तू थकली असशील तर स्वामी म्हणतात, माझ्या नावाचा श्वास घे.
मी तुझ्या पाठीशी आहे. तू एक पाऊल पुढे टाक, मी दहा पावले टाकतो. तुला जे काम दिलं आहे ते तुझ्याच हातून पूर्ण होणार आहे. जो कोणी हा संदेश ऐकतो आहे, तुमची मेहनत वाया जात नाही. तुमचं शांतपणे ऐकलेलं काम, तुमची प्रामाणिकता, तुमची सातत्याची लढाई स्वामी पाहत आहेत. आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, फळ नक्की मिळेल. तू जे घडवते आहेस ते फक्त करिअर नाही, ते तुझं कर्म आहे. आणि जेव्हा कर्म शुद्ध असतं तेव्हा फळ उशिरा मिळतं, पण मोठं मिळतं. तू थांबू नको, तू मागे वळू नको. मी तुझ्या प्रत्येक घामाच्या थेंबात आहे. आजचा दिवस संपताना फक्त एवढंच म्हण, स्वामी, माझी मेहनत तुमच्या चरणी अर्पण. मग स्वामी सगळं पाहतील. तुझं यश येत आहे. तुझं फळ जवळ येत आहे. तुझं स्वप्न आकार देत आहे. आज तुझ्या मनात थकवा आहे. शरीर थकलेलं नसतं इतकं जितकं मन थकलंय. तू इतकी वर्ष लढलीस, इतकी वेळ स्वतःला सांभाळलंस, इतक्या वेळा स्वतःलाच समजवलंस, मी मजबूत आहे. पण आज तू आतून म्हणते आहेस, आता नाही होत. पण योद्धा जेव्हा थकतो तेव्हा तो हरलेला नसतो. तो फक्त विश्रांती घेत असतो. तू ज्या जखमा लपवते आहेस त्या मला दिसतात. तुझं बाहेरचं हसू आणि आतलं रडणं दोन्ही मला माहीत आहे. तू खूप सावध झाली आहेस. कोणावर विश्वास ठेवताना दहा वेळा विचार करते. कोणी जवळ आलं की मन आधी भीतं. कारण पूर्वी जखम झाली आहे, विश्वास तुटला आहे, मनावर वार झाले आहेत. पण बाळा, प्रत्येक जण शत्रू नसतो. तू कायम लढाईच्या तयारीत राहिली आहेस. मनात सतत सज्ज आहेस. पुन्हा दुखावलं गेलं तर, असं जगताना तू थकली आहेस. मी तुला सांगतो, स्वामी म्हणतात, नेहमी तलवार हातात घेऊन जगू नको. कधी कधी हात सोडूनही जगावं लागतं. तू इतकी मजबूत झाली आहेस की लोकांना वाटतं तुला काही फरक पडत नाही. पण मला माहीत आहे, तू रडत असतेस आणि म्हणत असतेस, स्वामी, मी किती दिवस असेच राहू? तुला संघर्ष मिळाला कारण तुझ्यातलं धैर्य पाहण्यासाठी. आता मला तुझ्यातली शांतता पाहायची आहे. तू फक्त लढण्यासाठी जन्माला आली नाही.
थोडं आनंदी राहा. ज्यांच्यामुळे तू अजूनही दुखावली आहेस, त्याला मनातून माफ कर. माफी म्हणजे त्यांच्यासाठी नाही, ती तुझ्या मनाच्या शांतीसाठी आहे. जो कोणी हा संदेश ऐकत आहे, तुम्ही खूप सहन केलं आहे. खूप वेळा स्वतःलाच सावरलं आहे. पण आता वेळ आली आहे स्वतःला थोडी विश्रांती देण्याची. जर तुम्ही अजूनही उभे आहात, तर समजा तुमच्यात शक्ती आहे. तू थकली आहेस, पण हारलेली नाहीस. तुझं युद्ध संपत आलं आहे. स्वामी म्हणतात, मी तुझ्या मागे उभा आहे. तू जिथे कोसळशील असं वाटतं, तिथे मी तुला पकडून ठेवतो. स्वामींचं नाव घे आणि म्हण, स्वामी, आता थोडी विश्रांती घेते. लढाई सांभाळा, बाकी सगळं स्वामी पाहतील. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल, तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझे आधार आहेत. किती दिवस सगळं एकटीच सांभाळशील? तुझ्या खांद्यावर एवढं ओझं आहे की तुला स्वतःचा श्वासही जड झाला आहे. तू सगळ्यांसाठी उभे राहिलीस, सगळ्यांचे प्रश्न ऐकलेस, सगळ्यांच्या अडचणी सोडवल्यास, पण स्वतःचं मन ते कधी विचारलंस का, तुला काय हवं आहे? तू सगळं स्वतःवर घेतलंस. घरची जबाबदारी, कामाचं ओझं, नात्यांची तडजोड, भावनांचं दडपण. आणि वरून एक वाक्य, मजबूत आहे. पण मजबूत असणं म्हणजे सगळं एकटीने उचलणं असं नाही. ओझ्याचा खरा अर्थ तुला माहीत आहे का? उदाहरणार्थ, ज्या काठ्या ज्या माणसाने उचलल्या आहेत त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी आहेत. पण तो इतक्या काठ्या उचलतो आहे की त्याला घर दिसेनासं झालं आहे. तुझंही तसंच झालं आहे. तू लक्ष विसरली आहेस. कधी कधी तू एकटी बसून विचार करते, एवढं का करते? कारण तुला सगळ्यांची काळजी आहे. पण सगळ्यांची जबाबदारी तुझी नाही. काही लोक स्वतःचं ओझं स्वतः उचलायला शिकले पाहिजे. स्वामी सांगतात, आज मी तुला सांगतो, जे तुझं नाही ते खाली ठेव. ज्यांची जबाबदारी तुझ्यावर नाही ती उचलू नको. प्रत्येक वेदना तुझ्या हृदयात साठवू नको. तू देव नाहीस. स्वामी म्हणतात, तू माझं लेकरू आहेस. आणि लेकरांनी सगळं ओझं उचलायचं नसतं. ही वेळ तुला शिकवते मर्यादा ठेवायला, नाही म्हणायला शिक, स्वतःला प्राधान्य द्यायला शिक. जर तू स्वतःच रिकामी झालीस तर इतरांना काय देणार?
तुझं आयुष्य ओझं उचलण्यासाठी नाही, मी तुला आनंदासाठी निर्माण केलं आहे. तुझ्या चेहऱ्यावरचं हसू माझ्यासाठी पूजा आहे, पण तू इतकी गंभीर झाली आहेस की हसायलाच विसरली आहेस. जो कोणी हा संदेश ऐकतो आहे, आज एक यादी करा. काय खरंच तुमची जबाबदारी आहे का? आणि काय फक्त तुम्ही सवयीने उचललं आहे? ते अनावश्यक ओझं खाली ठेवा आणि स्वामींच्या चरणी ठेवा. आणि स्वामींना म्हणा, हे सगळं मी एकटी उचलू शकत नाही. आणि बघ, तुझ्या मनात हलकेपणा येईल. कारण जेव्हा भक्त ओझं ठेवतो, तेव्हा स्वामी ते उचलतात. मेहनत करत राहा. तू थकली आहेस, विश्रांती घे. आणि आज सांगतो, अनावश्यक ओझं खाली ठेव. मेहनत, विश्रांती, मर्यादा यातून संतुलन निर्माण होतं. जर हा संदेश तुझ्या मनाला भिडला असेल तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी, माझं ओझं तुमच्या चरणी. आणि लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही. स्वामी समर्थ आहेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.